गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, पृथ्वीवर अशी कोणतीही व्यक्ती नाही ज्याला समस्या नाही आणि पृथ्वीवर अशी कोणतीही समस्या नाही जिच्यावर उपाय नाही. समस्याबद्दल थोडा विचार केल्याने तुम्हाला मार्ग मिळतात. जीवन सोपे नसते, वेळ कधीच येत नाही परिपूर्ण. एक दिवस तुझे कर्म तुला भेटायला येईलच, त्या दिवशी आश्चर्यचकित होऊ नकोस. कर्म हे ते पीक आहे जे माणसाला प्रत्येक परिस्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगले बियाणे पेरा, जेणेकरून पीक चांगले होईल. माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, त्यामुळेच थोड्याशा संघर्षाने ते जळते. आपल्याला डोकं आहे तसेच मेंदूही आहे, मग आपण छोट्या छोट्या गोष्टीवरून का भडकतो? कोणाकडूनही सूड उगवण्यात वेळ वाया घालू नका, कारण जे तुम्हाला दुखवतील त्यांना त्यांच्या कर्माला सामोरं जावे लागेलच. माणूस दोन गोष्टी कधीच विसरत नाही, आपल्या प्रियजनांकडून मिळालेला दुःख आणि अनोळखी व्यक्तीकडून मिळालेला आदर. ज्या चार लोकांमध्ये तुम्ही बसता आणि इतरांबद्दल वाईट बोलता, तुम्ही जाताच माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचेही वाईट बोलणे त्यांच्याकडे सुरू होईल. चांगल्या वेळेचा अहंकार हे वाईट वेळेला आमंत्रण देतो. जर तुम्हाला मेंढीच्या आत लपलेला लांडगा पाहायचा असेल तर कधीतरी तुमच्या प्रियजनांकडून तुमचा हक्क मागण्याचा प्रयत्न करा. एकमेकांच्या चुका सहन करण्यातच खऱ्या नात्याचे सौंदर्य असते, कारण जर तुम्ही उणीव नसलेली व्यक्ती शोधत बसाल तर तुम्ही आयुष्यभर एकटे पडाल. जर कोणी तुमचे नुकसान केले तर ते त्यांचे कर्म आहे. तुम्ही कुणाचे नुकसान करू नका, हा तुमचा धर्म आहे. असे विचार करा की बाकी पाहायला परमेश्वर आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका.
कुंभार जेव्हा भांडे बनवितो तेव्हा तो बाहेरून जोरात थोपटतो आणि आतून त्याला प्रेमाने लावतो, प्रेमाने वळवतो. एक सुंदर बलवान व्यक्ती होण्यासाठी आपल्या कुंभारावर म्हणजेच देवावर विश्वास ठेवा. तो आपल्याला तोडू देणार नाही. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. गमावल्यावर कळते की तो वेळ, ती माणसे, नाती किती मौल्यवान होती, जी इच्छा असूनही परत आणता येत नाही. तुमची कितीही फसवणूक झाली तरी देवाचे आशीर्वाद तुमच्यापासून कधीच हरवले जाऊ शकत नाही. जेव्हा निसर्ग एखाद्याला विश्वासघात केल्याबद्दल शिक्षा देतो तेव्हा लक्षात ठेवा की ते माणसाला रडवण्यास देखील असक्षम करते. बोलणे तर सोडूनच द्या. ज्या नात्यात विष विरघळलेले आहे ती नाती अमृत घोलूनही गोड करता येत नाही. ज्यांच्यामुळे आपल्याला रडवलं जातं त्यांच्यापेक्षा खोलवर कोणतेही नातं नाही. आणि जे आपल्याला रडवून सोडतात, दुर्लक्ष करतात, त्यांच्यापेक्षा दुबळे नाते कुठलंच नाही. ज्याला तुमच्या शब्दांची किंमत नाही त्याला मौन हे उत्तम उत्तर आहे. गरज नाही की कुणाचं वाईट करून तुमचा नाश होऊ शकतो, कारण कुणाचा संयमही तुमचा नाश करू शकतो. म्हणून कोणाला खोटे आशा देऊन कुणाला संयम बाळगायला लावू नका, कारण त्यांचा संयमही तुमचा नाश करू शकतो. तुम्ही किती महान बुद्धिबळ पलटू असाल तरीही सामान्य माणसाला फसवल्याने तुमच्या विनाशाचे दरवाजे उघडतात हे लक्षात ठेवा. नेहमी उच्च ध्येय ठेवा व ते पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरीही समुद्र आपली शांतता कधीच सोडत नाही. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाहीत, उलट आजचे सुख सुद्धा निघून जाईल. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की तो नाहीसा होतो.
काळानुसार बदललात नाही तर काळ तुम्हाला बदलून टाकेल. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ते आयुष्यात काहीही करू शकत नाही. वाया घालवलेला वेळ आपलं भविष्य बिघडवत असतं. नेहमी तत्पर रहा, बेसावध आयुष्य जगू नका. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरा सुद्धा असू शकतो. कष्ट ही एक अशी चावी आहे जे नशिबात नसलेल्या गोष्टीचे सुद्धा दरवाजे उघडते. प्रेम सर्वांवर करा, श्रद्धा फक्त परमेश्वरावर ठेवा. कधी कधी आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो तीच माणसं आपल्यापासून फार दूर जातात. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कोठून आणि कधी येईल हे सांगता येत नाही. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणं हे माणसाच्या हाती असतं. तुम्ही न घाबरता संकटांना सामोरे जा. श्रीपाद श्रीवल्लभ नक्कीच तुमची साथ देतील आणि विजय तुमचाच असेल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.